आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
दादा, मी त्याला मारलं नाहीये काही. मी तर त्याला फक्त बेशुद्ध केलं आहे. पडून राहील 4-5 दिवस मूर्छेमध्ये. पाहिलंस दादा, मी महाराज रामांना बोलवण्याचा सारा प्रबंध केला आहे. आता विचार त्यांना सारे प्रश्न.
अवश्य विचारेन, परंतु लव, या घोड्याला पकडणं आपल्यासाठी योग्य होतं की नाही? गुरुदेव काय म्हणतील?
दादा, वाच तरी त्या घोड्याच्या मस्तकावर काय लिहिलंय ते, आणि मग हा प्रश्न विचार मला.
लव,
दादा,
लव,
दादा,
वा लव वा, कसं पळवलं सर्वांना. परंतु या बिचाऱ्या सेनापतीला जीवे मारण्याची काय आवश्यकता होती? मूर्ख होता बिचारा, आणि मूर्खपणासाठी प्राणदंडाची शिक्षा उचित नाहीये.
दादा, मी त्याला मारलं नाहीये काही. मी तर त्याला फक्त बेशुद्ध केलं आहे. पडून राहील 4-5 दिवस मूर्छेमध्ये. पाहिलंस दादा, मी महाराज रामांना बोलवण्याचा सारा प्रबंध केला आहे. आता विचार त्यांना सारे प्रश्न.
अवश्य विचारेन, परंतु लव, या घोड्याला पकडणं आपल्यासाठी योग्य होतं की नाही? गुरुदेव काय म्हणतील?
दादा, वाच तरी त्या घोड्याच्या मस्तकावर काय लिहिलंय ते, आणि मग हा प्रश्न विचार मला.
काय सांगतोस? सेनापती काळजीत घायाळ झाले?
होय महाराज.
तू अगदी बरोबर केला आहेस लव. हे आव्हान तर कोणीही स्वाभिमानी क्षत्रियानं स्वीकारलंच पाहिजे. आणि हे वाचून तुला असं नाही वाटलं का की महाराज रामांना खूप अहंकार झालाय म्हणून?
ते बघ दादा, सूर्यपताकावाला रथ येतोय. आपल्या प्रश्नांची सूची बनवून ठेव.
जरा येऊ तर ते महाराजांना.